आज आपण एका अशा दाव्याचा शोध घेणार आहोत जो ऐकायला अ, थोडा विचित्र किंबहुना अविश्वसनीय वाटेल.
हम्म.
दावा असा आहे की केवळ पंधरा वीस मिनिटं कागदावर काहीतरी लिहिल्याने आपले जुनाट शारीरिक आजार बरे होऊ शकतात आणि मानसिक आरोग्य सुधारू शकतं.
हो.
आता हे ऐकून वाटेल की यात नक्कीच काहीतरी गडबड आहे. पण जर मी सांगितलं की यावर दोनशेपेक्षा जास्त वैज्ञानिक अभ्यास झाले आहेत, तर चला आज या दाव्यामागच्या विज्ञानाचा तळ गाठूया.
हो, आणि ही काही साधीसुधी डायरी लिहिण्याची गोष्ट नाहीये. म्हणजे रोज काय घडलं ते लिहायचं असं नाही.
अच्छा.
ही एक विशिष्ट संरचित लेखन पद्धत आहे, जी जेम्स पेनेबेकर नावाच्या एका मानसशास्त्रज्ञाने विकसित केली आहे.
हं.
आणि याचे फायदे इतके सखोल आहेत की ते चिंता कमी होण्यापासून थेट आपल्या रोगप्रतिकार शक्तीवर परिणाम करण्यापर्यंत दिसून आले आहेत.
म्हणजे ज्याला आपण मन आणि शरीर असं वेगळं समजतो?
अगदी. ते किती खोलवर एकमेकांशी जोडलेलं आहे हेच यातून सिद्ध होतं.
ठीक आहे, मग ही जादूची पद्धत नेमकी आहे तरी काय? म्हणजे काय करायचं असतं यात? नियम खूप कठीण आहेत का?
नाही, नियम अजिबात कठीण नाहीत, पण ते पाळणं ते खूप महत्वाचं आहे.
बर.
एकूण चार वेळा लेखन करायचं आहे, प्रत्येक वेळी साधारण पंधरा ते तीस मिनिटं.
ओके.
हे तुम्ही सलग चार दिवस करू शकता किंवा मग आठवड्यातून एकदा असं चार आठवडे करू शकता. दोन्ही परिणामकारक ठरतं.
आणि लिहायचं काय आहे? दिवसाभरात काय घडलं ते, की चांगल्या गोष्टी?
नाही, इथेच इथेच खरा फरक आहे. तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सर्वात त्रासदायक, क्लेशकारक किंवा भावनिकदृष्ट्या आव्हानात्मक अनुभवावर लिहायचं आहे.
अरे बापरे!
हो, आणि महत्वाचं म्हणजे न थांबता लिहायचं आहे. व्याकरण, शुद्ध लेखन, अक्षर कसं आहे याकडे अजिबात लक्ष द्यायचं नाही. मनात जे येईल, जसं येईल तसं कागदावर उतरवायचं.
एक मिनिट, म्हणजे आपल्याला मुद्दामहून वाईट आठवणी काढायला सांगत आहात. पण मग एक साधा प्रश्न आहे.
हं, विचारा.
जर आपल्याला माहीत आहे की हे कोणी वाचणार नाही, तर मग आपण ते लिहिताना खरंच प्रामाणिक राहू का, की उगाच काहीतरी लिहित बसू?
खूप चांगला आणि महत्वाचा मुद्दा आहे. गंमत म्हणजे संशोधनात या उलट दिसलं आहे.
अच्छा.
जेव्हा लिहिलेलं कोणी वाचणार नाही ह्याची खात्री असते, तेव्हाच तेव्हाच आपण आपल्या सर्वात खोल भावना आणि विचार बाहेर काढू शकतो. लोकांच्या नजरेचा, त्यांच्या प्रतिक्रियेचा कोणताही दबाव नसतो.
बरोबर.
हे लेखन पूर्णपणे आपल्यासाठी असतं. खरं तर लिहून झाल्यावर तो कागद फाळून टाकला किंवा जाळून टाकला तरी चालतो. उद्देश तो मजकूर जपण्याचा नाही, तर लिहिण्याची प्रक्रिया अनुभवण्याचा आहे.
अच्छा, म्हणजे प्रामाणिकपणासाठी ती प्रायव्हसी महत्वाची आहे. पण फक्त भावना व्यक्त करायच्या की अजून काही नियम आहेत?
आहे, अजून एक महत्वाचा नियम आहे. लिहिताना तीन गोष्टींचा समावेश करणं आवश्यक आहे.
कोणत्या तीन गोष्टी?
एक, त्या घटनेची वस्तुस्थिती, म्हणजे नेमकं काय घडलं, कुठे घडलं, कोण सहभागी होतं.
ठीक आहे, फॅक्ट्स.
हो. दोन, त्या घटनेबद्दल तेव्हा काय वाटलं आणि आता काय वाटतं, ह्या दोन्ही भावना.
आणि तिसरी, जी कदाचित सर्वात महत्वाची आहे, ती म्हणजे त्या घटनेचा तुमच्या आयुष्याच्या इतर भागांशी संबंध जोडणं.
म्हणजे?
म्हणजे त्या घटनेने तुमचा भूतकाळ, वर्तमान किंवा भविष्य, तुमची नाती, तुमचा स्वतःबद्दलचा दृष्टिकोन कसा बदलला याचा विचार करून लिहिणं.
समजलं. पण हे सगळं ऐकून एक गोष्ट नक्की वाटते की ही प्रक्रिया सोपी नसणार. आपण मुद्दामहून जुन्या जखमा ताजा करत आहोत.
अगदी बरोबर. ही प्रक्रिया भावनिकदृष्ट्या खूप खूप कठीण असू शकते. लिहिताना रडू येऊ शकतं, प्रचंड राग किंवा चिंता वाटू शकते आणि हे अपेक्षितच आहे.
अच्छा.
संशोधनात एक गमतीशीर गोष्ट दिसली. काही लोक पहिल्याच दिवशी खूप मोकळे होतात, भरपूर भावना व्यक्त करतात, रडतात. त्यांना हाय एक्सप्रेसर्स म्हणतात.
म्हणजे जे पहिल्याच दिवशी सगळं काही बाहेर काढतात ते लोक.
हो, त्यांचा भावनिक भार सुरुवातीलाच हलका होतो. आणि दुसरीकडे काही लो एक्सप्रेसर्स असतात.
ते काय करतात? त्यातलं चांगलं काय? लवकर मोकळं होणं की हळूहळू?
आश्चर्याची गोष्ट म्हणजे दोन्ही गटांना शेवटी सारखाच फायदा होतो.
खरंच?
हो, त्यामुळे आपली नैसर्गिक प्रवृत्ती कोणतीही असली तरी प्रक्रिया काम करतेच.
पण मग हे तर उलटं झालं. आपण मानसिक आरोग्यासाठी काहीतरी करायला जातोय आणि तिथे आणखीनच त्रास होतोय. मग हे कुठे करावं?
हाच तर कळीचा मुद्दा आहे. हा तात्पुरता त्रास असतो. पण याच तीव्रतेमुळे प्रत्येक लेखन सत्रानंतर पाच ते पंधरा मिनिटांचा बफर टाइम.
Buffer time.
हो, म्हणजे स्वतःला सावरायला वेळ देणं हे अत्यंत महत्वाचं आहे. या वेळात डोळे मिटून शांत बसणं, संगीत ऐकणं किंवा थोडं चालणं, जेणेकरून मन शांत होईल आणि त्यानंतरच आपल्या दैनंदिन कामाला लागावं.
बरोबर.
म्हणूनच हे लेखन झोपण्यापूर्वी लगेच न करण्याचा सल्ला दिला जातो, कारण त्या तीव्र भावनांमुळे झोपेवर परिणाम होऊ शकतो.
ठीक आहे, म्हणजे हा एक भावनिक व्यायाम आहे ज्यानंतर कूलडाऊन गरजेचं आहे. पण या सगळ्या कष्टाचं फळ काय? म्हणजे नेमके कोणते फायदे होतात?
याचे फायदे दोन स्तरांवर आहेत, मानसिक आणि शारीरिक.
ओके.
मानसिक स्तरावर चिंता आणि नैराश्याची लक्षणं कमी होतात, झोप सुधारते, एकंदरीत मूड चांगला राहतो. पण शारीरिक फायदे जास्त आश्चर्यकारक आहेत.
जसे की?
संधिवात म्हणजे आर्थरायटिस, फायब्रोमायल्जिया आणि इरिटेबल बाउल सिंड्रोम म्हणजे I B S यांसारख्या दीर्घकालीन आजारांनी त्रस्त असलेल्या रुग्णांच्या लक्षणांमध्ये लक्षणीय सुधारणा दिसून आली आहे.
थांबा थांबा, हे तर हे तर अविश्वसनीय आहे. म्हणजे फक्त मनातल्या गोष्टी लिहिल्याने आपल्या सांधेदुखीवर किंवा पोटाच्या त्रासावर परिणाम होतो, हे तर एखाद्या सायफाय चित्रपटासारखं वाटतंय.
अगदी. आणि म्हणूनच ही पद्धत इतकी प्रभावी आहे. याचं सर्वात ठोस उदाहरण म्हणजे रोगप्रतिकार शक्तीवर होणारा परिणाम.
म्हणजे आपली इम्युनिटी.
हो. एका अभ्यासात ज्या लोकांनी या पद्धतीने लेखन केलं त्यांच्या रक्तातील टी लिम्फोसाइट्स नावाच्या रोगप्रतिकारक पेशी.
T lymphocytes.
हो, या पेशी म्हणजे आपल्या शरीराचे सैनिक आहेत. तर या पेशी संसर्गाला अधिक प्रभावीपणे प्रतिसाद देत होत्या.
लेखन केल्याने हे सैनिक अधिक सतर्क आणि कार्यक्षम बनले.
वा, म्हणजे आपल्या दाबून ठेवलेल्या भावना शरीराची ऊर्जा खात असतात आणि एकदा का त्यांना वाट मोकळी करून दिली की तीच ऊर्जा शरीर स्वतःला बरं करण्यासाठी वापरतं, असं काहीसा.
बरोबर.
पण तरीही माझा मूळ प्रश्न तसाच आहे. हे विरोधाभासी वाटतं. क्लेशकारक आठवणी पुन्हा पुन्हा लिहिल्याने आराम कसा मिळू शकतो? पण थांबा, खरी गंमत तर आता पुढे आहे, नाही का?
हो.
हे सगळं घडतं कसं? यामागे आपल्या मेंदूचं विज्ञान फारच आकर्षक आहे.
बरोबर. यामागचं विज्ञान आपल्या मेंदूच्या एका अद्भुत क्षमतेत दडलेलं आहे, जिला न्यूरोप्लास्टिसिटी म्हणतात.
न्यूरोप्लास्टिसिटी.
सोप्या भाषेत सांगायचं तर आपला मेंदू एखाद्या मातीच्या गोळ्यासारखा आहे. जसा आपण त्याला आकार देऊ तसा तो बदलतो. आपले अनुभव, विचार आणि भावना सतत या मेंदूवर काम करत असतात आणि त्याचे सर्किट्स बदलत असतात.
आणि या लेखन प्रक्रियेचा त्या मातीच्या गोळ्यावर काय परिणाम होतो?
जेव्हा आपण एखादा क्लेशकारक अनुभव घेतो, तेव्हा आपल्या मेंदूत एक प्रकारची धांदल उडते.
हम्म.
विशेषतः आपल्या मेंदूचा जो नियोजन, तर्क आणि भावनांवर नियंत्रण ठेवणारा भाग आहे, ज्याला प्रीफ्रंटल कॉर्टेक्स म्हणतात, त्याची क्रियाशीलता कमी होते.
हं. ओके.
तो जणू काही ऑफलाईन जातो. त्यामुळे तो अनुभव आपल्या मेंदूत एका विस्कळीत, अपूर्ण आणि गोंधळलेल्या कथेसारखा साठवला जातो.
जशी एखादी कम्प्युटर फाईल करप्ट होते तसं काहीसं.
आणि मग ती करप्ट झालेली फाईल वारंवार उघडून आपल्याला त्रास देत राहते, बरोबर?
अगदी तसंच. आणि ही लेखन प्रक्रिया म्हणजे त्या करप्ट फाईलला रिपेअर करण्यासारखं आहे.
अच्छा. मंद जोडून लिहितो तेव्हा आपण त्या विस्कळीत अनुभवाला एका सुसंगत कथेत बांधायला सुरुवात करतो. आपण त्या घटनेला एक सुरुवात, मध्य आणि शेवट देतो.
एक स्ट्रक्चर देतो.
हो, या सत्यकथन करण्याच्या प्रक्रियेमुळे तो ऑफलाईन गेलेला प्रिफ्रंटल कॉर्टेक्स पुन्हा सक्रिय होतो. तो पुन्हा ऑनलाईन येतो.
अच्छा, म्हणजे मेंदूचा जो कॅप्टन आहे त्याला आपण पुन्हा कामाला लावतोय.
बरोबर. आणि जेव्हा हा कॅप्टन म्हणजे प्रिफ्रंटल कॉर्टेक्स सक्रिय होतो, तेव्हा तो मेंदूच्या भावनिक केंद्रांवर, जसं की अमिगडला, जे आपलं अलार्म सेंटर आहे, त्यावर अधिक चांगलं नियंत्रण ठेवू शकतो.
ओके.
लिहिताना निर्माण होणारी तीव्र भावना मेंदूला बदलण्यासाठी एक सिग्नल किंवा ट्रिगर देते आणि खरा बदल तो झोपेच्या किंवा विश्रांतीच्या अवस्थेत घडतो, जेव्हा मेंदू नवीन, अधिक आरोग्यदायी न्यूरल कनेक्शन्स तयार करतो.
या सगळ्याचा सोप्या भाषेत अर्थ काय लावायचा, म्हणजे आपल्या डोक्यातील पसारा आवरण्यासारखा आहे का हे?
हम्म.
जसं आपण एखादं जुनं अडगळीचं कपाट उघडून त्यातल्या प्रत्येक गोष्टीला व्यवस्थित घडी घालून जागेवर ठेवतो, तसं काहीसं.
उत्तम उदाहरण आहे, अगदी तसंच. तुम्ही त्या आठवणीला एका कथेचं स्वरूप देऊन तिला मेंदूत एका व्यवस्थित फाईलमध्ये सेव्ह करत आहात.
म्हणजे मग ती फाईल सतत उघडून त्रास देत नाही.
बरोबर. तुम्ही त्या घटनेला बदलू शकत नाही, पण ती घटना तुमच्यावर कसा परिणाम करते हे नक्कीच बदलू शकता. तुम्ही त्या आठवणीचे मालक बनता, गुलाम नाही.
वाह!
हे खूपच सखोल आहे.
तर आज आपण पाहिलेली ही पद्धत म्हणजे चार सत्र, प्रत्येक पंधरा ते तीस मिनिटं.
हो, आपल्या आयुष्यातील सर्वात क्लेशकारक अनुभवावर न थांबता लेखन करायचं, ज्यात तथ्य, भावना आणि त्या घटनेचा आपल्या आयुष्याशी असलेले संबंध या सगळ्याचा उल्लेख हवा.
बरोबर.
हे भावनिकदृष्ट्या कठीण असू शकतं, म्हणूनच प्रत्येक सत्रानंतर शांत होण्यासाठी वेळ हवा. पण याचे मानसिक आणि शारीरिक फायदे विज्ञानाने सिद्ध केले आहेत.
अगदी. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखी गोष्ट, अभ्यासात असंही दिसून आलं आहे की जेव्हा आपण सत्य मांडतो किंवा प्रामाणिकपणे एखादी गोष्ट सांगतो, तेव्हा आपल्या प्रीफ्रंटल कॉर्टेक्सची क्रियाशीलता वाढते.
हम्म.
ही लेखन प्रक्रिया कदाचित स्वतःच्या मेंदूला उत्तेजित करण्याचा एक मार्ग असू शकतो, जो केवळ भूतकाळातील घटनांवर प्रक्रिया करण्यासाठीच नाही, तर कदाचित जीवनातील इतर कठीण सत्यांचा सामना करण्याची क्षमता वाढवण्यासाठीही उपयुक्त ठरू शकतो.
म्हणजे एक प्रकारे अपूर्ण कथा पूर्ण करायला शिकवते.
हो. आणि मग प्रश्न असा उरतो की आपल्या आयुष्यात अशा आणखीन कोणत्या अपूर्ण कथा आहेत ज्यांना अशा संरचित आणि प्रामाणिक मांडणीची गरज असू शकते?